सोलापुरातील व्ही आय पी रोडवरील मोदी स्मशानभूमी लगत व तसेच स्वामी विवेकानंद केंद्र व चर्चच्या पाठीमागील बाजूस बनलाय तळीरामांचा अड्डा.
रात्रीच्या समयामध्ये किंबहुना दिवसाच्या कोणत्याही वेळेमध्ये जे मद्यपी लोक आहेत ते त्या ठिकाणी गर्दी करून एकत्र असतात.
काही वर्षांपूर्वी हा परिसर घाणीचे व झाडं झुडपे अस्वच्छतेचे ठिकाण म्हणून ओळखलं जात होतं, परंतु चर्चला प्रार्थनेसाठी व तसेच कॉलेज शाळेला जाण्यासाठी नगरसेविका श्रीदेवी फुलारे यांनी आपल्या निधीतून येथे सुंदर रस्ते केले. हा रस्ता नागरिकांसाठी खुला करण्यात आला. या सर्व गोष्टी चांगल्या होत असताना हळूहळू मात्र या परिसरात तळीरामांची रेलचेल वाढली आणि मग येथे रंगू लागल्या दारूच्या पार्ट्या. मोकळ्या हवेत खाली बसून दारूच्या पार्ट्या सुरू झाल्या. प्लास्टिकचा ग्लास, पाण्याची बॉटल, त्याबरोबर चकना आणि वाईन शॉपमधून आणलेली दारूची बाटली, मग काय यांचंच राज्य. व त्याचबरोबर हळूहळू गांजा, सिगारेट, दारू आणि त्यानंतर होणारा गोंधळ, दंगा, दारूच्या बाटल्या फोडण्याचा आवाज या परिसरातील नागरिकांना सर्रास सहन करावा लागत आहे. हा परिसर तसा फार नावाजलेला आहे. या ठिकाणी स्वामी विवेकानंद केंद्र, मूकबधीर शाळा, Hindustani convent church, English medium and junior college, Sangameshwar public school आणि संगमेश्वर महाविद्यालय व तसेच हॉस्पिटल परिसर देखील आहे. येथे मेहता हॉस्पिटल आणि किडनी सेंटर हॉस्पिटल हे देखील तिथे आजूबाजूलाच आहे. कॉलेज शाळा सुटल्यानंतर येणारे तरुणी याच रस्त्याने ये जा करतात. मात्र ह्या पार्ट्या आता रात्रीसोबत दिवसा ढवळ्यासुद्धा होत आहेत. आपण पाहत होतो रात्रीचा खेळ चालेल, परंतु येथे तर दिवसा देखील दारूवाल्यांचा पार्ट्यांचा खेळ सुरूच असतो. या सर्व गोष्टीला पायबंद लावून यावर कारवाई करण्याची मागणी येथील परिसरातील नागरिकांनी केली आहे. या संदर्भात चर्चचे फादर सचिन दिलीप पारवे बोलताना म्हणाले, पोलिसांनी यावर लक्ष देऊन दिवसा आणि रात्री गस्त घालावं. प्रशासनाने लवकरात लवकर यावर पायबंद करून कारवाई करावी अशी देखील त्यांनी मागणी केली आहे. पाहूयात फादर काय म्हणाले.
माझं नाव सचिन दिलीप पारवे. मी Epiphany church railway line Solapur या चर्चमध्ये धर्मगुरू आहे. Epiphany church railway line Solapur याच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये मागील काही दिवसांपासून मद्यपी लोकांचा खूप त्रास त्या ठिकाणी जाणवत आहे. रात्रीच्या समयामध्ये किंबहुना दिवसाच्या कोणत्याही वेळेमध्ये जे मद्यपी लोक आहेत ते त्या ठिकाणी गर्दी करून एकत्र असतात आणि अशा परिस्थितीमध्ये चर्चला येणाऱ्या ज्या आमच्या माता भगिनी आहेत त्यांना देखील त्रास होण्याची शक्यता त्या ठिकाणी निर्माण होते. केवळ चर्च म्हणून नव्हे परंतु इथंच स्वामी विवेकानंद केंद्र आहे, जे आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी तिथं विविध प्रकारचे कार्यक्रम होतात. त्याचप्रमाणे इथं हॉस्पिटल्स आहेत, शाळा आहे आणि कब्रस्तान याच परिसरामध्ये आहे. अशा सगळ्या गोष्टी या ठिकाणी असताना या परिसरामधले जे अंतर्गत रस्ते आहेत त्या रस्त्यांवरती या मद्यपींचा त्रास हा मोठ्या प्रमाणात होत असताना आता जाणवत आहे, दिसून येत आहे. दिवसाच्या वेळेतच नव्हे परंतु रात्रीच्या वेळेमध्ये देखील हा त्रास सहन करावा लागत आहे, ज्याच्यामुळे स्थानिक नागरिकांना मोठ्या समस्यांना सामोरं जावं लागत आहे. सध्याच्या परिस्थितीला जर आपण बघितलं तर महिलांची जी असुरक्षित स्थिती समाजामध्ये आपल्याला दिसते त्याच्यासाठी देखील ही परिस्थिती कारणीभूत ठरू शकते. तेव्हा माझी विनंती आहे प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला की या भागामध्ये जी पोलिसांची गस्त रात्रीच्या समयामध्ये असेल, दिवसाच्या वेळेमध्ये असेल, त्यांनी ती वाढवावी. त्याचबरोबर जे इतर प्रशासन आहे त्यांनी देखील याबाबतीत गांभीर्यानं विचार करून या समस्येवर योग्य तो योग्य ती उपाययोजना लवकरात लवकर करावी ही नम्रतेची विनंती आहे.